तर कालची बातमी तुम्ही ऐकली असेल, खरंच खूप छान वाटलं सगळ्यांना आणि खरंच मनाला समाधान वाटलं. आणि तुम्हाला अजून एक बातमी द्यायची आहे, मी काल बोलले होते आणि ती बातमी कळेल तुम्हाला. आपल्या इथल्या एका आजींचं काय आहे, तर तुम्ही तवर <laughs> ओळखून घ्या की काय असणार आहे बाबा, काय बातमी असणार आहे. आणि खूप छान आनंदी आहे आतापासूनच आपल्या इथे एक आपली आजी, तर प्रत्येकाला आनंद असतो आणि ते आनंद तिला पण आहे. आणि तुम्हाला मी सिक्रेट ठेवले की तुम्हाला नंतर सांगणार आहे मी ती. आणि आता बघणार आहे बाहेर काय करतात आपले आजी आजोबा, तर बाहेर जाऊया जरा, कारण आता आपण पेपर चालू केला ना, पेपर चालू केल्यापासून सकाळी पेपर येतो आणि ज्यांना वाचायला येते ते त्या झाडाखाली बसून पेपर वाचतात. तर आता त्यांच्याशी थोडंसं गप्पा मारूया आपण, काय चाललंय बघूया. झाली का आंघोळ?
हो, झाली झाली.
हा, किती तेल लावले डोक्याला, चमकाय लागलेत केस.
होय.
राकेश, काय चाललंय मग?
बसलो निवांत जाई.
बसलायस?
हा.
मुंग्या पडल्यात का आज टकल्यावर?
नाही गेलाय तिकडं.
नाही नाही पडलं, टाकल्यावर नाही पडलं मग.
किती ऊन होय, ऊन लय लागाले, मग एवढ्या उन्हात बसला, जरा सावलीला व्हावं, चक्कर येते पुन्हा. हा,
उन्हात बसणार पाहिजे दादा.
थोडस इकडं या, हाय ना सावली. मंगल मावशी, नाही पेपर वाचला आज तू? का बर, ये खाली चल.
या खाली या.
मग काय चाललंय चकुडा?
हो.
काय चाललंय?
चांगलं आहे.
चांगलंय, बरं आहे का?
हा, बरं आहे. हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
येते का चालायला फिरायला?
हा.
आता तूच तू सगळं करते म्हण तुझं काम.
बर.
हा, बाथरूमला वगैरे तूच तू जाते म्हण सांगत होते सगळे.
विचार आईला विचार.
आईला विचारू कशी जाते ग भामाई?
ती उठती तुरु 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 धरून धरून जाते भितडाला.
हा, चालत जाते.
हो.
छान छान
आता आंघोळ करायला सकाळी केलं आंघोळ.
छान, मस्त. आंघोळ केलं की बरं वाटत.
मला आधीच पाहिजे ना, मग 6 वाजता करायचं होतं.
हा ना, हा हा,
हा मग
थंडी वाजते, एवढ्या लवकर बी नाही करायची, जरा ऊन पडल्यावर करायची.
करायचं करायचं.
चांगलं नाही वाटत आहे.
आंघोळ केलं की बरं वाटतं, जरा अंगावर पाणी घेतलं की, आहे का नाही?
हा, बरोबर. फ्रेश वाटते, फ्रेश.
मग पेपर कुणी कुणी वाचला?
मी वाचला.
वाचला का? हा, वाचायचं. राकेश दादा, पेपर वाचलो का तुम्ही?
नाही येत वाचाय.
नाही दादा.
काय कसं काय
शाळेतच नव्हतं गेलं मी.
का नव्हता शाळेत गेला तू?
डोकं चालत नव्हतं जाई माझं.
डोकं चालत नव्हतं? डोक्याला कशाला चालायला पाहिजे, पायाने चालतात ना, हे पायाने चालतात.
नव्हतं चालत.
डोकं चालतो.
बुद्धी कमी होती माझी, शाळात नाही शिकलो मी.
बुद्धी कमी होती, शाळा नाही शिकला.
नाही शिकलो.
हा का?
हा.
होय. बोलायला तर छान येतं तुला.
हा.
छान बोलतो. शाळा शिकणार माझी बुद्धी चालत नव्हती, शाळेत गेलो नाही.
चांग
बघ ना, होय छान बोलतो की तू.
हम्म.
नाही गेलो मी शाळेत ताई.
जायचं का आता?
नको.
टाकू शाळेत तुला?
नको नको ताई.
शिकू दे, चौथी पाचवी शिकल.
का बर?
नको नको.
पहिलीपासून टाकू का?
नको.
आता हिचा बघा कालवा कसा उठतो.
मला शाळेतच जायचं नाही ताई.
कोण ते कानातलं घ्यायचंय का कुणाला? काय घ्यायचंय का? नाकातलं वगैरे खडा घ्यायचाय?
बघू आता.
मामा आजीला आमच्या लई येड आहे नाकातलं घ्यायचं. आता कुत्रे भुकतील. काय काय घ्यायचंय बघा त्यांच्याकडं. आता आल्यात ते घेऊन आमच्याकडं.
बघा लगेच वाघीण उठली.
नाही का लुसू गप जुली, ये ये, काय नाही करणार, ये ये ये, बांधलेले आहेत, काय नाही करणार, ये.
ए जुलूबाय,
हे कसलं करतात बघितलं का? कसलं करतात बघितलं का?
गबर.
इथं दाखव आमच्या मावशांना काय घ्यायचंय तर. काय घ्यायचंय बघा, कुंभार मॅडमला दाखवा, बघा काय घ्यायचंय. हा
आपलं काय नाही घ्यायचं, कसं गं काय काय
आ
नाकातलं खरं का बारकं पांढरं?
नाही चहा पेत कानातले काय घ्यायचं आपल्याला? हा.
बघा की दुसरं काय घ्यायचंय का?
दुसरं काय आहे?
काय नाही, काय काय करतात आपल्याला?
दुसरं काय नाही. तिकडे ते पाकिट आहेत आपल्याकडे मॅडम.
हा, नाकातले खडे घ्यायचे का?
आणि नाकातलं मुरली म्हटलं तर आहे ते.
मोरणी द्यायची का नाकातली?
हा मागल ते किती
ती ना मराठी.
तिकडे पाकिट काय आहे? तिकडे पाकिट आपल्या नका घेऊ. पाकिट आहेत.
धरा बाई.
आहे आहे आपल्या आपल्या आहे तिकडे पाकिट मसले
हे नको बात एकदम बारकं नको असे त्यांच्या डोक्यात.
हा बघ काय घ्यायचंय का, बघ बघ बघ, पिना फिना काय घ्यायचंय का?
बसले तिकडे फक्त तिथं नाही आपल्याला मुरणी पाहिजे फक्त.
ते पेन नाही संपली.
मुरणी मुरणी
संपली संपली.
नाकातली मुरणी म्हणते हो, नाकातला खडा.
नाकातली.
चमकी का?
हा
हा चमकी
माझ्या पैसे
ते काय आहे?
फिरकीच नाही आपल्या तार तार पाहिजे येडे.
इस्कूलचा इसुल ताराची आहे की
हा मग तशीच पाहिजे.
इस्कूलचं पाहिजे का मला? असं आहे का पांढरं?
हेच आहे पांढरा.
चालत वळवळत बाई नाकात.
असं कुंडल करायचं.
आणि परत कसं काढायचं काढायचं म्हणजे मला नाही माहिती, गुळगुळ होत नाकात.
घ्या ना मग खडे नाकातले, कुणा कुणाला पाहिजे?
हे बघ.
हा घे कुंभार. हा तिला दाखव, घाल ग. घाला तू घाल ताई,
आहे
धर.
घाल.
एक माहिती चपातीची
आणि त्या ताईला वत्सला मावशीला बोलव, पाडोळकरला पण बोलव, काय घ्यायचंय का विचार. हा भामाईला पण घाला.
त्यांची अशीच
बघू द्या बघू द्या कुंभार. अगो बाई गे, छान की मस्त.
पाहिजे ते फिरकी असली ना दुसरी पटन नाही बसत आपल्या हातात दिसलं.
हा, कुणा कुणाला घालायचंय? याच्या कुठे घालायचं का नाकात घालायचंय?
अशी चांगली अशी मस्त
अगं माय गे ताई, आमच्या त्या चकुडीच्या पण नाकात घाला. आमच्या या या सगळ्याच्या कुणा कुणाच्या घालायचं बघा नाकामध्ये.
मस्त. आई बस कर.
बघ बाय आता पडचाल ग, पडचाल.
मूर्ती घालायची नाकात.
बसा,
बस गं मग.
व्यवस्थित दाबून घाला.
बस इथं. बस बस बसा.
काय काय पाहिजे बघा आमच्या आणि ताई, वच्चला मावशी, वच्चला मावशी बसा बर, बघा बर.
बसा बस बस
मंगल मावशी घ्या, काय घ्यायचंय का? ए तुला पण घ्यायचंय का?
खाली बसा.
घे मंदाई. मंदाईच्या नाकात सोन्याचं आहे बाबा.
हाय सॉरी सॉरी.
हा सोन्याचं आहे, मस्त.
हो का?
नीट करते ताई, नीट करा. तिच्या जरा वाकडा झालाय खडा, जरा व्यवस्थित करा सरळ. राकेश काय घ्यायचंय?
काय नको आपल्याला हे बायकांचं, आपल्याला नको काय.
बायकांचे आपल्याला नको काय?
नको.
ए पोलांचं काय आहे का?
कोणाची काय नाही.
हा हा, कसलं कानात?
आई असं खाणार. हे बघ छोट.
छोट का?
हा हो का मॅडम?
बर बर बर. हा मस्त छान. बसा खाली वचल मावशी.
हे बस खाली बसा.
काय काय घ्यायचं बघा. काय काय घ्यायचं छकुडे?
हे बघा ना.
हा
कानातला
मूर्ती घालायची नाकात.
कानातलं, नाकातलं.
नाकाचा बांगडी नाही.
हा
अशीच घालायची, पटनाची नका घेऊ,
बांगड्या आहेत का हिच्या हातच्या?
हाय
त्यातले होते घालता नाही येत बटन.
हिच्या हिच्या हातच्या बांगड्या आहेत का बघा बरं त्या आजीच्या.
अशी ताराची घ्यायची फाशी
मग ते गोट आहे, गोट पोरींचे.
घाला ना मग.
चांगली मागल ती घेतली.
तिकडला नाही, तिकडे येज आहे का? दोन्हीकडे येज आहे. इकडे इकडे येज दिसते, ह्या कानात येज
दोन्हीकडे
हो, ह्यामध्ये नाही ते त्या दोन दोन सोन्याचं होतं, गेलं.
दिसते. हा
कुठं कारण गेला का?
हा गेलं, पडून गेलं. माझी आई सगळं घेते, सगळं.
कुठं आहे?
ठीक आहे मॅडम. आमची आई
बरं.
चांगलंच लावा बाई. सगळ्यांना नाका टोचून माझं बुजलं नाक टोचलेलं बुजलं.
चांगलं.
आता टोचायचं नाही, दाबा नाकात.
कानाचं
हा दाबून टाका.
आई
हा दाबली.
हा मस्त छान. आई लय छोटे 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 घाला, छोटे.
मोठे देऊ का? ये का
हा तिला घालायचेत मग तसले घाला छोटे मग कानात तिच्या.
जरा.
घाल. रुतल बघ ती कानामध्ये. हेच घ्यायचे का? असल्याच घ्यायचा कलर कोणचा आहे?
हा तुला पसंत कर तू.
हा घाल घाल, हेच कलर घाल.
लांबा
दांडे लय लांब आहेत का? महाग टोचणार नाही ना?
नाही तसं नाही.
तुझ्याकडे पकड असेल तर दांडे थोडे हे कर ना.
दा पकड नाही माझी.
नाही ना? हा मस्तच. आता मग तर हिरोईनच दिसते बाबा चकुडी आमची.
बांगडी दाखव माझा.
तुझा
<laughs>
आई घ्यायची.
ए ह्या नाकात घालतात तुम्ही, नाकात घातले उजव्या नाकात.
बांगडी दाखवा.
अजून कोणाला पाहिजे नाकातला?
नाकातलं वच्छला मावशीला एक घाला.
मला नाक नाही टोचले, टोचलेलं बुजलं.
सर का वच्छला मावशीला घालू द्या.
झालं. हा, बघा.
कसलं आहे ते? खडाच आहे ना? मंगल मावशीच्या नाकाला येच आहे का?
मंगल तुला बुजलं, माझंही बुजले.
तुम्हाला नसते ना.
एका तास
अगो मागे छानच दिसाले बाबा.
खड्याचे नाही जमत. ते जो खडलं असतं ना ते पसरवत नाही, ते आपल्याला नाही जमत.
वा वा, छान दिसते. तुझं घाली
कुंभार
साधे पाहिजे, साधे चांगले दिसते.
बांगडी बांगडी.
बांगडी दाखव आमच्या आजीला. आजीच्या हातची बांगडी दाखव. बरं झालं बाई तू आली इकडं ताई, आम्हाला बांगड्या फिंगड्या घेता येतील.
छोट्या छोट्या
राजे येते.
हे बाई मोठे.
मोठ्या होत्या
अजून बारीक पाहिजे, लहान पुरीची बांगडी पाहिजे.
छोट.
नाही, मोठ्या होणार का?
हे बारकी.
अजून बारीक पाहिजे,
आमच्या हाताचे आहेत.
नाही मोठ्या होणार ते.
मोठं होतं.
बारीक नाही का?
बारीक साईज पाहिजे, बारीक
नाही येणारच नाही.
नाही मोठे बांगडी
आहेत की आमच्याकडे घरात?
हे बारकी.
नाही.
नाही.
मोठे.
तिचा हात बघा केवढा,
लहान पोरींचं नाही का तुझ्याकडे एक? होय
लहान पाहिजे, लहान लहान मुलीची बांगडी असते तसे लागत आहे तिला.
लहान लेकरं.
एवढं मोठं नाही जमत त्यांना.
तिचा हात बघा अगोदर केवढा आहे.
बघा ना, घालून घालून बघ, घालून बघ, घालून बघ चकुडे.
दुसरा कलर नाही का? दुसरा कलर मध्ये आहे.
क्लिपा कुणाला घ्यायच्यात का?
क्लिपा घ्यायचे घे की, मला नको.
आमचं असतं कॅन्सल सकाळचं इचरू तर संध्याकाळचं.
लय मोठे बांगड्या
मोठे मोठे.
मोठे नको.
मॅडम, मोठ्या बांगड्या.
हा
तुला घ्यायचे क्लिपा?
लहान पोरांचं नाही का?
कुठे?
लहान पोरं.
त्याला केसच नाही.
सुशीला मावशी एकटीच बसल्या बिचारी वरी.
टिकल्या डबा खायची का? टिकल्या डबी.
हा
टिकल्याची डबी.
बघ.
टिकल्याचे डबे आहेत आमच्याकडे,
कंगवा
तुला घ्यायचे का?
आपली
आहेत का?
तुला
पाकिट मसले आहेत आपण.
सगळे आहे आमच्या घरात.
आहेत कंगवे पण बाकीच आहे.
तुमच्याकडे आहे सगळं,
गळ्यातला
आरसा आहे, कंगवे आहे, टिकले आहे.
सगळं आहे.
अरे बापरे, आहे ना आपल्याकडे आरसा.
कशी दिसते चकुडी बघा बरं सगळे.
लय छान
हा
छान दिसते हो.
दिसते, छान दिसते चिकरू.
छान दिसतात.
गोरी गोरी पान.
पट्ट्या घ्यायचा का?
अरे बापरे, बाणायचं तर लय वेगळं
पट्ट्या
पट्ट पण आहे.
दिसते. काय आहे?
कानातलं घे ना.
मी आता बघितले.
तुटलाय का काय मग मला नाही तुटलं काय? अय्यो.
कान पैसे
हो, छान घेतलं.
रबर घ्यायचं का डोक्याची?
हाय लेवल आहे. आहे का इथं? हे आहे का डबल कुठे लावायचा?
ते काय म्हणायचं नाव ते
किती घ्यायचं का?
ना.
थंडी काय जाते इथं पण टोचायला.
ए पाडवळकर आजी कुठं आहे? तिला पण बोलव की, घ्यायचंय का?
ती आली होती की आता गेली की.
हा ना.
आली होती पाडगावकर.
टोचत नाही का ती?
तो आता टोचायचं ना?
मग काय झालं?
शी, काय म्हणे बघा तरी.
ए नाकातलं तुझ्या आहे का? तुला सुराख आहे का?
नको अशी घ्यायचं.
नको नको बाई टोचायला.
तेवढ्या बारक्या पिना नाही तर लावत ते.
ते नाही.
टोचायला बाई हिला पण टोचलं नाही.
आहे का नाक टोचले का तुझं?
आमचं बुजलं.
ए, इथे ये.
तिकडे बस जा.
नाही, तिचं नाक टोचायचंय का मग?
नको.
हा.
चापच आहे का विचारा.
काय काय विचार?
चापच घातलेलं लग्नाला.
हा का?
हो.
बर, असं अडकावत नुसतं नाही का? मग किती झाले पैसे?
30 रुपये झाले, 30 रुपये.
30 रुपये द्या आता त्यांना पैसे.
ही केवढ्याच आहे बाई, ही केवढ्या?
5-5 रुपये. चार झाले, चार. कानातलं 10 रुपये.
द्या पैसे.
आई ग, कुठं आहे ग? नाही ग आई ग.
कोण देते?
आई तू गडाचं तुटलं.
हा का? माळ आहे का ग तुझ्याकडं?
माल नाही, मंगळसूत्र आहे.
नको ग बाई आम्हाला. मण्यांची माळ पाहिजे होती नुसती मण्यांची माळ.
माळ.
आता माग ना त्यांना पैसे द्या म्हणा माझे.
पैसे द्या पैसे.
आमची आई देते.
कुठे आहे?
दादा आहेत की किती उभा
दादा, आमची आई, दादा. दादा जाऊन दादा आतमध्ये.
होय, तू दे म्हणा पैसे.
पैसे पैसे आजी.
नाही ग आई, आमची आई देते. आमची आई, आमचं जोड नाही कोणाचं जोड.
आई दिसतो का?
हा.
तुम्हाला आई दिसतो का ते?
हा मग.
लेक दिसतो लेक.
बाई आहे, माझी आई आहे बाई.
तिची सगळी नातेवाईक आहेत.
पांडुरंगा.
त्यांची नातेवाईक सगळी.
पांडुरंगा इच्छा.
मग आता काय करणार? मग आता कसं करणार? पैसे कोण देणार?
काढून द्या म्हणायचं नाकात.
दादा पैसे दे. दादा गेला आतमध्ये.
आ?
दादा आतमध्ये गेला.
दादा बी नाही देणार, मी पण नाही देणार. नाकातलं काढून द्या पैसे त्यांचं.
काय म्हणायचं?
हा.
काय नाही देती, तसंच म्हणते आई. हा बघा, जेवण नाही देते म्हणते, देती. हं? कोणाला
आगाऊपणा केलं की जेवण नाही देत.
असं कोणाला वाटते नाही का? मग तसं म्हणती गंमत.
पण देते.
देती.
आता एवढं खरेदी केलं तू नाकातलं कानातलं सगळं, मग आता कसं काय करायचं? पैसे?
आमची आई.
आमची आई देते, बघितलं का?
पोटभर खायचं, चांगलं आराम करायचं.
दिवसभर बेडवर बसायचं.
हा, दिवस मुंबईला नाही जायचं.
जाते का तिच्या बरोबर टोपलं घेऊन?
येते का?
कुठं?
माझ्या संग फिरायला.
अगं बाई,
जा की टोपलं घेऊन तिचं. हा.
नाकातलं घालून घ्या, डोक्यात पिना घ्या, डोके घे.
नाकातलं कानातलं घे बाई, ते म्हणते बघ.
मला माझी काय ग सकू.
हा, कोणचं गाणं म्हणणार तू?
मा.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग सकू?
राखण करते मीराबाई.
मीराबाई मीरा सखू.
नाही का?
कडा चमकतोय, छकुडी चमकते, मस्त दिसते. मंगलमावशी खाली मान घालून बसले. मंगलमावशीने काय नाही घेतलेलं. सगळ्यांनी शॉपिंग केली आहे, कारण बाहेर घेऊन जायची गरज नाही आम्हाला शॉपिंगला.
बघा असं मोठं
आमच्या इथे ही ताई आली.
तसं मोठं जशी पिकली ना गोल तशी.
हाय ताईकडे, ताईकडे आहे बाकी तसलं.
ते काय आहे?
काढू नको, हाय ग ताईकडे हाय की.
ते काढू नको, काय ते?
मावशी आहे तिकडे पाकिट दे.
तिकडे आहेत की ग, नुकसान करायचं.
ताईकडे आहे, उगाच कशाला खर्च करायचं. हाय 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 ताईकडे,
मोठे मोठे.
बारक्या काय ताबडतोब पडते.
तर
ताईकडे आहे.
असंच करू म्हणा, मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करतो आम्ही एक दिवस म्हणा.
हा, असंच करा.
जायचं का मॉलमध्ये?
हा.
मॉलमध्ये जायचं का?
हा, नाही लांब आहे का?
हा, लांब आहे.
मग कसं गाडीवर जायचं?
नाही, चालत जायचं.
बर.
तुला तुरु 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 गाडीवर मी जर त्या हाताला तुरु तुरु जाऊ
तुरु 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 तुरु.
हा, दोघं चांगलं आहे आपण, नाही का?
आपण.
हा, चला त्या ताईला जाऊ द्या, बिचारीचा धंदा आहे. काय धन्यवाद म्हणाव त्या ताईला.
धन्यवाद.
धन्यवाद ताई.
धन्यवाद बाई आम्हाला.